म्हैसूर येथे संपन्न झालेल्या वेस्ट साऊथ झोन आंतरविद्यापीठीय युवा महोत्सवात मुंबई विद्यापीठाच्या संघाने चमकदार कामगिरी केली असून यामध्ये जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या सी.के.टी महाविद्यालयाच्या दोन विद्यार्थ्यांनी सुवर्ण आणि रौप्य पदकावर आपले नाव कोरले आहे. मुंबई विद्यापीठ ज्या वेस्ट साऊथ झोन विभागांतर्गत येते, त्यामध्ये महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या राज्यातील विद्यापीठांचा समावेश असतो. यावर्षी मैसूर येथे आयोजित करण्यात आलेल्या या सांस्कृतिक स्पर्धेत मुंबई विद्यापीठाच्या 40 विद्यार्थ्यांच्या निवडक चमूने प्रतिनिधित्व केले होते. यामध्ये सी.के.टी महाविद्यालयाच्या क्षितिज गायकवाड आणि जीत जाधव या दोन विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी केली. याबद्दल संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पुष्पगुच्छ देऊन या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे सचिव डॉक्टर एस. टी. गडदे, सदस्य राहुल घरत, प्राचार्य एस. के. पाटील, गणेश जगताप उपस्थित होते.